तर पुनश्च एकदा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण आदिम जमातीच्या बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. बंधूंनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, बऱ्याच देवांविषयी आपण माहिती जाणून घेतली आहे थोडक्यामध्ये. तर पुन्हा एक जे आदिवासी संविधानिक गोंडगोवारी जमातीमध्ये जे 5 देवधारी आहेत, ते 5 देवे आहेत, त्या 5 देवधारी गोत्र परिवारामध्ये सटीक माईला पूजण्याची प्रथा आहे, ज्याला सटवी माई म्हणतात. या सटवी माईचं मुख्यत्व कारण म्हणजे असं की एखाद्या छोट्याशा बाळांना जर कुठलीही रोगराई लागली असेल, कॅलरा लागला असेल, हगवण लागली असेल, अशा वेळेस किंवा एखाद्या विषयी नजर लागलेली असेल तर नजर उतरवण्यासाठी या सटवी दाईची पूजा केली जाते. याला सतीक माईसुद्धा असे म्हणतात. तर बऱ्याचदा जर लहान परिवारातील बऱ्याचदा लहान मुलं जर आजारी वारंवार वारंवार पडत असतील, अशा वेळेससुद्धा या सटवी दाईला, या सतीक माईला नवस बोलल्या जातं. आणि नवस बोलल्यानंतर जेव्हा लहान मुलं हे आजारातून बरे होत असतील, अशा आजारातून बरे झाल्यानंतर त्या सतीक माई सटवी माईच्या नावानं हे नवस फेडल्या जातं. आदिवासी जमातीमध्ये जर एखाद्या महिलेचं बाळंतपण झालं असेल आणि तो मूल 5 दिवसाचं जर झालं असेल तर अशा वेळेस सतीक माईचं, सटवी माईचं सुद्धा त्या ठिकाणी पूजन केले जाते. विशेषतः हे पूजन केल्यानंतर त्या बाळाला किंवा बाळाच्या आईला हाताला किंवा पायाला काळ्या धाग्यानं किंवा डीट मणी म्हणून असतो, त्या डीट मण्यानं हे काळा धागा ठेवून हाताला बांधल्या जातं, जेणेकरून कुणाचीही इतर दृष्ट नजर बाळाला लागू नये. म्हणून या ठिकाणी या सतीक माईची, या सटवी माईची आदिवासी जमातीमध्ये पूजा केली जाते. तर याच पद्धतीनं ही सटवी माईची मूठपूजा, या सटवी माईच्या नावानं मूठपूजा हे 5 देवधारी जे गोत्रधारक आहेत यांच्या परिवारामध्ये धार्मिक कार्याच्या वेळेस ही सतीक माई, सटवी माईची पूजा केली जाते. बंधूंनो, व्हिडिओ आवडला असल्यास, माहिती आवडली असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानंतर वारंवार तुम्हाला अपडेट येत राहतील, आपल्या देवी देवता यांचं कार्य काय यांच्याविषयी आपल्यापर्यंत वारंवार माहिती पोहोचत राहील. आपण व्हिडिओ पाहिलात, आपले मनपूर्वक धन्यवाद.